पत्नीसह तिच्या माहेरकडच्या मंडळींच्या त्रासाला कंटाळून अतुल सुभाष या सॉफ्टवेअर इंजिनियरने आत्महत्या केली. हे प्रकरण ताजं असतानाच अशा प्रकारची आणखी एक घटना घडली. बंगळुरूतल्या प्रमोद नावाच्या सॉफ्टवेअर इंजिनियरने पत्नीच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली आहे. अतुल आणि प्रमोद यांची कहाणी जवळपास सारखीच. पोलीस प्रमोदच्या आत्महत्येबाबत तपास करतायत. या प्रकरणी अद्याप कोणालाही अटक झालेली नाही. कर्नाटकातल्या बंगळुरू इथल्या अतुल सुभाषचं आत्महत्या प्रकरण ताजं असताना आणखी एका सॉफ्टवेअर इंजिनियरने अतुलप्रमाणेच आत्महत्या केली. ज्याप्रमाणे अतुल सुभाषने आत्महत्येसाठी पत्नी आणि सासरकडच्या मंडळींना दोषी ठरवलं, तसंच प्रमोदने त्याच्या पत्नीवर आत्महत्येस भाग पाडल्याचा आरोप केला. या दोघांची कहाणी सारखीच आहे. अतुल आणि प्रमोद हे दोघेही सॉफ्टवेअर इंजिनियर. ते चांगल्या पगाराची नोकरी करत होते, पण त्यांना शांतता नव्हती. हे दोघेही त्यांच्या पत्नीमुळे त्रस्त होते. अतुलने नऊ डिसेंबरला बंगळुरूतल्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. मृत्यूपूर्वी त्याने चोवीस पानी सुसाईड नोट लिहिली होती. तसंच एक व्हिडिओ देखील शूट केला होता. प्रमोद न सांगता घराबाहेर पडला, तो परत आलाच नाही. तो बेपत्ता झाल्याची तक्रार प्रमोदच्या आई वडिलांनी पोलीस स्टेशनला दिली. त्यानंतर एका नदीतून प्रमोदचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला. माझी पत्नी आणि सासरकडच्या मंडळींना मला आत्महत्या करण्यास भाग पाडलं. त्यांनी माझ्यावर नऊ पेक्षा जास्त खोटे गुन्हे नोंदवले आहेत. ते मला माझ्या मुलाला भेटू देत नाही, त्यामुळे मी त्रस्त असून मृत्यूला कवटाळत आहे, असं अतुलने आत्महत्येपूर्वी सांगितलं होतं. अतुलच्या प्रकरणात त्याची पत्नी निकिता, सासू निशा आणि मेहुण्याला अटक करण्यात आली. सर्व आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत. या प्रकरणाचा खटला बंगळुरूतला लोअर कोर्ट, उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात सुरू आहे. प्रमोदच्या आत्महत्येबाबत पोलीस तपास करत आहेत. या प्रकरणी अद्याप कोणालाही अटक झालेली नाही.